शेतीपुढे अनेक आव्हाने असतात आणि शेती तितकी परवडत बी नाही. मात्र शेतकऱ्यांना शेती पिकवल्याशिवाय पर्याय बी नसतो. तर रानडुकरांचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढलेला आहे. हे रानडुकरं पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी करतात. काही तासात आणि काही दिवसात पिके सगळे उद्ध्वस्त करत असतात. रानडुकरांच्या बंदोबस्तासाठी शेतकरी विविध उपाययोजना आखत असतात. काही शेतकरी कुंपणाला म्हणजे तारेला करंट लावतात आणि हा प्रकार अत्यंत धोकादायक आहे. यामुळे अनेकांचा जीवसुद्धा गेलेला आहे. शेतकऱ्यांनी वेगवेगळे उपक्रम म्हणजे राबवले पाहिजे. आता जे सधन शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्या शेतीभोवती तारेचं कुंपण लावतात आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी अवघडच आहे. शासनही यावर काही उपाययोजना आखत नाही आणि शासन कंपाऊंडसाठी काही निधीसुद्धा देत नाही. मात्र आपली शेती आणि आपल्या पिकाची राखण करण्याची जबाबदारी आता शेतकऱ्यावरच आहे. त्याला पर्याय नसतो. शेतीची आणि पिकाची राखण केली तरच आपलं पीक येणार असतं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग नुकसान हे शंभर टक्के आहे. जिथं म्हणजे असं एकही गाव नाही आहे, एकही परिसर नाही त्या ठिकाणी रानडुकराचा वावर आहे. आता मी तर मी रानडुकराच्या बंदोबस्तासाठी काय केलं आहे की आंब्याच्या बागेभोवती नेट बांधलं आहे. आता हा खर्चिक आहे हा प्रकार, पण पर्याय बी नाही आहे. सध्या आंबा मोहराला आलेला आहे आणि जे लहान झाडं असतात त्या झाडाचं नुकसान डुकरं करत असतात. त्या छोट्या छोट्या काही झाडांना मी बोराटीची काठी लावलेली आहे, जेणेकरून डुकरांना झाडाचं नुकसान करता येत नाही. पण ही काठी कधीपर्यंत लावायची, त्यासाठी काही प्रमाणात मी अशा पद्धतीचं नेट चुहीकडून शेतीभोवती बांधलेलं आहे, अर्ध्यामध्ये बांधलेलं आहे आणि उर्वरित अर्ध्यामध्ये नेट बांधायचं आहे. की याचे दोन फायदे आहेत. एकतर डुकरापासून पिकांना संरक्षण बी मिळतं आहे आणि आंब्याला आंबे आल्यानंतर इतर लोकही आंबे तोडून नेणार नाहीत आणि संरक्षण आपल्या आंब्याचं होईल. त्यासाठी हे नेट बांधण्यात आलेलं आहे.
हे अशा पद्धतीचं नेट चोहीकडून बांधण्यात आलेलं आहे आणि आंबे मस्त म्हणजे शंभर टक्के आंबे फुटलेले आहेत. हा प्रचंड बहार आंब्याला आलेला आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही पाहता, हे छोट्या झाडाला सुद्धा यावर्षी आंबे फुटलेले आहेत. यंदा चांगली थंडी पडली त्यामुळे आंबे फुटलेले आहेत. आणि आता आंब्याचं संरक्षण करणं ही गरज आहे. इतकं कष्ट करून, इतकी मेहनत करून आपण जर आंब्याचं संरक्षण करू शकलो नाही तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होत असतं. त्यासाठी चार पैसे गेले हरकत नाही. त्यामुळं अशा पद्धतीचं हे नेट चोहीकडून बांधण्यात आलेलं आहे. यामुळे डुकरं आतमध्ये येणार नाही आणि आपल्या झाडांचंसुद्धा संरक्षण होणार आहे.